मैत्रिणींनो, आपल्याच फॅमिलीतील रीनाताईंनी आपल्याला कमेंट केली होती की ताई समईची रेडी रांगोळीचा व्हिडिओ घेऊन ये, तर हा खास व्हिडिओ त्या ताईंच्या रिक्वेस्ट खातर आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्याला गोल्डन कलर बनवण्यासाठी व्हाईट, येलो, ऑरेंज, रेड आणि ब्लॅक कलर लागणार आहेत. आणि मैत्रिणींनो, हे सगळे कलर गाळणीने गाळूनच घ्यायचे आहेत बरं का, कारण त्याच्यामधले असे मोठे पार्टिकल साईडला निघून जातील आणि आपली रांगोळी आणखी छान दिसेल. सोबतच ब्लॅक कलरचा permanent marker pen, masking tape सहा, चार आणि दोन नंबरचे वॉटर कलरचे राऊंड ब्रशेस आणि त्याच्यानंतर रंगोली स्टेनर आणि एक कंटेनर किंवा एखादं झाकण आपल्याला ग्लू मिक्स करण्यासाठी, सोबतच एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनचा ohp sheet आणि आपली प्रिंटआउट आणि आपला ohp sheet एकदा व्यवस्थित कापडाने पुसून घ्यायचा आहे. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मास्किंग टेपने आपण आपला ohp sheet प्रिंटवरती चिटकवून घ्यायचा आहे. तुमच्याकडून जर आउटलाईनच्या बाहेर अशी डिझाईन गेली असेल तर नेलपेंट रिमूव्हरचे जे कॉटन पॅड असतात त्याने आपण व्यवस्थित अशा प्रकारे ते डिझाईन रिमूव्ह करून पुन्हा आपण व्यवस्थित ड्रॉ करू शकतो. आणि मैत्रिणींनो, माझ्याकडे हा परमनंट मार्कर पेन ब्लॅक कलरचा आहे, तर तुमच्याकडे जो कलर अवेलेबल असेल तुम्ही तो मार्कर पेन यूज करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माझं हे मार्कर पेन आहे त्याचं टिप खूप मोठा आहे, तर तुम्ही शक्यतो ट्राय करा की छोटं टिप असणारं घ्या, जेणेकरून आपल्याला डिटेल्स व्यवस्थित काढता येतील. आणि मैत्रिणींनो, रेडी रांगोळी बनवण्यासाठी जे काही साहित्य लागतं त्या सगळ्या साहित्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही ते सगळं साहित्य नक्कीच ऑर्डर करू शकता, जेणेकरून तुमचा वेळही वाचेल आणि जे प्रोडक्ट घेणं गरजेचं आहे तुमच्याकडून तेच मागवलं जाईल. तर त्या लिस्टमध्ये मी ohp शीटचे दोन तीन प्रकार दिलेले आहेत, एकशे पंच्याहत्तर मायक्रॉन, दीडशे मायक्रॉन आणि शंभर मायक्रॉन. तर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तुम्ही ते घेऊ शकता. कधी कधी काय होतं, एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनचा ohp sheet असतो तो कधी कधी अवेलेबल नसतो, म्हणून तुम्ही शंभरच्या पुढचे कोणतेही ohp sheet घेऊ शकता. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फॅब्रिक ग्लू आणि पाण्याचं सोल्युशन बनवणं. तर साठ टक्के फॅब्रिक ग्लू आणि चाळीस टक्के पाणी असं सोल्युशन आपण तयार करून बाजूला ठेवून घेऊया. त्याच्या आधी आपण गोल्डन कलर तयार करून घेऊया. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे व्हाईट कलर. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सेम प्रमाणात येलो कलर आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हा कलर मिक्स केल्यानंतर ऑरेंज कलर सुद्धा सेम क्वांटिटीमध्ये घ्यायचा आहे आणि ऑरेंज कलर मिक्स केल्यानंतर तीन भाग करून याचे घ्यायचे आहेत. खालच्या भागामध्ये आपण ऑरेंज, रेड आणि थोडासा ब्लॅक कलर मिक्स करून डार्क गोल्डन कलर तयार करून घेणार आहोत. वरच्या भागामध्ये आपण व्हाईट कलर मिक्स करून लाईट गोल्डन कलर तयार करून घेऊया आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हा दिसतोय आपला स्किन कलर, तर त्याच्यामध्ये आपण येलो कलर जास्त वापरायचा म्हणजे गोल्डन कलर तयार होईल. आणि हो, फॅब्रिक ग्लूची कन्सिस्टन्सी कशी चेक करायची तर एकदा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही शेव अगदी शेवटचा थेंब ब्रशमध्ये ठेवायचा आहे आणि वरच्या टोकावरून खाली सोडून द्यायचा आहे. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये खूप स्लोमध्ये तो थेंब आतमध्ये ओघळत आहे. तर मी पुन्हा थोडंसं पाणी मिक्स केलं आहे आणि त्याच्यानंतर ट्राय करून बघितला आहे तर व्यवस्थित मीडियम स्पीडने तो आतमध्ये ओघळला आहे. जर खूप स्लोमध्ये गेला तर थोडंसं पाणी ॲड करायचं, म्हणजे काय होत होईल की घट्ट झालेलं फॅब्रिक ग्लू थोडासा पातळ होईल. आणि जर खूप स्पीडने जर आतमध्ये थेंब ओघळत असेल तर थोडासा फॅब्रिक ग्लू ॲड करायचा, म्हणजे काय होईल थोडंसं आपलं सोल्युशन घट्ट होईल आणि आपली कन्सिस्टन्सी व्यवस्थित होईल. तर अशा प्रकारे तुम्ही ही ट्रिक वापरून तुमचं सोल्युशन व्यवस्थित बनवू शकता. आणि सगळ्यात आधी आपण समईची ज्योत तयार करून घेतलेली आहे, त्याच्यासाठी रेड, ऑरेंज आणि येलो कलर वापरलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण ज्योत तयार करून झाल्यानंतर थोडा वेळ थांबायचा आहे, त्याच्या शेजारची डिझाईन लगेच कंप्लीट करायची नाही. तर मैत्रिणींनो, तुम्ही इथे बघत असाल मी फॅब्रिक ग्लू लावायला वरून सुरुवात केलेली आहे. तर इथे आपण व्यवस्थित फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचा आहे आणि सगळ्यात शेवटी एकदा आउटलाईनच्या तिथे सुद्धा आपण ब्रश फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून तिथला भाग सुकलेला लगेच आपल्याला ओला करता येईल. आणि या डिझाईनचे जे आउटलाईन आहे तिथे आपण डार्क गोल्डन कलर वापरणार आहोत, जेणेकरून बॉर्डर व्यवस्थित दिसेल. आणि मधल्या भागामध्ये डिरेक्टली आपण लाईट कलर वापरायचा नाही, तर खालून वरती जी शेड आहे आपली डार्क टू लाईट ती शेड देत घेणार आहोत, जेणेकरून आपली समई एकदम रिअलिस्टिक दिसेल. मधल्या भागामध्ये आपण सगळ्यात पहिली शेड वापरणार आहोत आणि वरून O H P sheet टाकून कापडाच्या मदतीने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढायची आणि अशा प्रकारे डिझाईनच्या बाहेर गेलेली एक्स्ट्राची रांगोळी ब्रशच्या पाठीमागच्या भागाने हलक्या हाताने काढून घ्यायची. तर इथे मला हा स्किन कलर दिसत आहे म्हणून मी याच्यामध्ये पुन्हा येलो कलर मिक्स करून आणखी गोल्डन कलर व्यवस्थित करून घेतला. तर आपण ज्योतीच्या शेजारची डिझाईन लगेच कंप्लीट करणार नाही म्हणून खालच्या भागामध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फॅब्रिक ग्लू लावून घेत आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही समईचे कलरचे जे शेड आहेत तशा तुम्ही देऊन घ्यायचे आहेत. पण देताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, इथे तुम्ही आता मी जेव्हा रांगोळी स्प्रेड करून ओ एच पी शीटने प्रेस करेल त्यावेळेस तुम्ही बघालच की माझ्याकडून वरच्या दिशेने ही रांगोळी प्रेस केल्यामुळे काय झालं, जे आपण डार्क कलर वापरलेला आहे आउटलाईनसाठी, तुम्ही वरच्या दिशेने प्रेस केल्यामुळे माझ्याकडून काय झालं, ती डिझाईन वरती सरकली गेली. तर अशा वेळी काय करायचं बघा, त्याच्यामुळे मला पुन्हा आउटलाईन व्यवस्थित करावं लागली. तर अशा वेळी काय करायचं, तर अशी डिझाईन करताना आपण उभ्या दिशेने O H P sheet press न करता, रांगोळी प्रेस न करता आडव्या दिशेने रांगोळी प्रेस करायची, जेणेकरून आपली रांगोळी खालून वरती किंवा ती स्वतःची डिझाईन जागा सोडणार नाही. तर ही काळजी तुम्ही नक्की घ्या. माझ्याकडून ही चूक झाली की मी वरून खालच्या दिशेने म्हणजे व्हर्टिकल दिशेनेच ती रांगोळी स्प्रेड प्रेस केली, त्याच्यामुळे ती डिझाईन सोडून माझी रांगोळी बाहेरच्या दिशेमध्ये गेली आणि ती व्यवस्थित दिसत नाही. सेकंड लेअरमध्ये आपण ते कंप्लीट करून कव्हर करून घेऊया, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्हीही चूक करू नका की रांगोळी प्रेस करताना हॉरिझॉन्टल म्हणजे आडव्या दिशेने रांगोळी प्रेस करा, जेणेकरून ती रांगोळी व्यवस्थित प्रेस होईल आणि चिटकून बसेल. प्रत्येक डिझाईनमध्ये आपण डार्क टू लाईट असेच कलर स्प्रेड करून घ्यायचे आहेत. मिडल पार्टमध्ये आपण एकदम लाईट कलरची रांगोळी स्प्रेड करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, माझी तुम्हाला एक मनापासून विनंती आहे, ती म्हणजे जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही माझे व्हिडिओ प्लीज स्किप न करता बघा, कारण खूप मेहनत घेऊन तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असते.
तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. काय होतं की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाही, त्याच्यामुळे तुमच्याकडून रेडी रांगोळी बनवताना खूप सारे प्रॉब्लेम येतात. मी याच्यामध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये छोटे छोटे टिप्स आणि ट्रिक्स सांगत असते की जेणेकरून तुमची रांगोळी सुंदर बनेल, माझ्यापेक्षाही अट्रॅक्टिव्ह दिसेल, म्हणून मी छोट्या छोट्या टिप्स सांगत असते. आणि तुम्ही व्हिडिओ स्किप केल्यामुळे तुमच्या ते लक्षात येत नाही आणि मग तुमच्याकडून रेडी रांगोळी खराब होते आणि तुम्ही कमेंट करता की ताई माझी रांगोळी अशा अशा कारणांमुळे खराब झाली, तर उपाय सांग. तर मी तुम्हाला एकच विनंती करते की शक्यतो प्रयत्न करा की व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमची रांगोळीसुद्धा खूप सुंदर बनेल. आणि जर तुम्हाला तरीसुद्धा काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता, मी नक्कीच त्याला रिप्लाय देईल. पण एकच विनंती आहे, तर ट्राय करा की व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून तुमची रांगोळीसुद्धा माझ्यासारखीच किंवा माझ्यापेक्षाही सुंदर दिसेल. तर आता आपण ज्योतीच्या बाजूची डिझाईन कंप्लीट करून घेणार आहोत. तिथे आपण पटपट हात चालवून व्यवस्थित फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे. तर इथे आपण खालचा जो पंतीचा भाग आहे तिथे आपण लाईट गोल्डन कलर वापरलेला आहे आणि हे वाच कापसाची, तर तिथे आपण तिथे सुद्धा आपण लाईट गोल्डन कलर वापरलेला आहे. आणि मधल्या भागामध्ये आपण डार्क कलर वापरणार वापरणार आहोत, जेणेकरून तिथे शॅडो पडली असं दाखवायचं. आणि वरच्या भागामध्ये उरलेल्या भागामध्ये आपण मिडल गोल्डन कलर वापरून घेणार आहोत. सगळीकडे पटकन आपण रांगोळी स्प्रेड करून घ्यायची आहे, नाहीतर काय होईल, ज्योतीच्या भागामध्ये आपली रांगोळी ओव्हरलॅप होईल किंवा तुम्ही थोड्या थोड्या पोर्शनमध्ये सुद्धा रांगोळी स्प्रेड करून घेऊ शकता आहोत. आणि बघत असाल आडव्या दिशेमध्ये मी व्यवस्थित ते स्प्रेड केले आहे. सुक्या ब्रशने ओव्हरलॅप झालेली रांगोळी हलक्या हाताने काढून घेतली आहे. हा फर्स्ट लेअर सुकण्यासाठी अर्धा तास द्यायचा आहे, त्याच्यानंतरच आपण सेकंड लेअरकडे वळणार आहोत. अर्धा तास रांगोळी व्यवस्थित सुकल्यानंतर आपण सेकंड लेअर द्यायला सुरुवात केलेली आहे. सुरुवात आपण ज्योतीपासूनच केली आहे. तिथल्या भागामध्ये व्यवस्थित पटपट आपण फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचा आहे. मधल्या भागामध्ये रेड, नंतर ऑरेंज आणि शेवटी येलो कलर टाकून आपण रांगोळी चिटकवून घ्यायची आहे. नंतर वरून ohp sheet टाकून कापडाच्या मदतीने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढायची आणि अशा प्रकारे बाहेरची रांगोळी काढून घ्यायची. वरती जर ओव्हरलॅप झाली असेल तर सुक्या ब्रशने हलक्या हाताने काढून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर तो पार्ट व्यवस्थित सुकल्यानंतर आपण पुन्हा एकदा वरच्या भागापासून रांगोळी व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, सेकंड लेअर देताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे शेजारशेजारची डिझाईन लगेच कंप्लीट करायला घ्यायची नाही, कारण पहिली डिझाईन आपली ओली असते, त्याच्यानंतर आपण लगेच जर शेजारची डिझाईन कंप्लीट करायला घेतली तर त्याच्यावरती ती रांगोळी किंवा तो कलर ओव्हरलॅप होतो आणि आपल्या रांगोळीला व्यवस्थित फिनिशिंग येत नाही. त्याच्यामुळे सेकंड लेअर देताना व्यवस्थित काळजीपूर्वकच आपल्याला तो लेअर देऊन घ्यायचा आहे. आधीची डिझाईन व्यवस्थित सुकल्यानंतरच आपण मिडल पार्ट जो आहे तिथे आपण फॅब्रिक ग्लू लावून घेत आहोत. पण आपण ज्या ठिकाणी आधी डिझाईन नाही, आधीची डिझाईन नाही त्या ठिकाणी आपण फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचा आहे. पण रांगोळी स्प्रेड करताना मात्र ज्योतीच्या बाजूचा तिथे आपण रांगोळी स्प्रेड करून घ्यायची आहे आणि मग उरलेल्या भागामध्ये, याचं कारण म्हणजे ज्योतीवरती फॅब्रिक ग्लू पटकन स्प्रेड होईल, पसरून जाईल आणि त्याच्यानंतर आपण तिथे जर रांगोळी स्प्रेड केली तर आपली ज्योत पूर्ण झाकून जाईल आणि त्याच्यावरती गोल्डन कलर ओव्हरलॅप होईल. म्हणून आपण तिथल्या भागामध्ये आधी रांगोळी स्प्रेड करून घ्यायची आणि नंतर दुसऱ्या भागामध्ये रांगोळी स्प्रेड करून घ्यायची. तर हा पोर्शन आपल्याला खूप पटकन कंप्लीट करावा लागणार आहे, कारण सेकंड लेअर देताना जो आपला फॅब्रिक ग्लू असतो तो पटकन रांगोळीवरती पसरतो किंवा शेजारची रांगोळी लगेच ओली होते, त्याच्यामुळे हे काम खूप स्पीडमध्ये आपल्याला कंप्लीट करावं लागणार आहे. आणि सेम आपण फर्स्ट लेअरमध्ये जसं केलं तसं वातीचा कलर देण्यासाठी आपण फर्स्ट जी शेड आहे ती वापरणार आहोत आणि कुठे कुठे आपण हा फर्स्ट शेड वापरणार आहोत, जेणेकरून आपली समईवरती प्रकाश पडतोय असं दिसेल आणि ती आणखी रिअलिस्टिक दिसण्यासाठी आपल्याला वापर होईल. तर अशा प्रकारे जर आपल्या ज्योतीवरती रांगोळी ओव्हरलॅप झाली असेल तर एका सुक्या ब्रशने पण हो हलक्या हातानेचा हलक्या हाताने ओव्हरलॅप झालेली रांगोळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपली डिझाईन व्यवस्थित दिसेल. तर खालच्या भागामध्ये सुद्धा आपण सेम प्रोसेसने रांगोळी व्यवस्थित चिटकवून घेणार आहोत. एकदम पूर्ण खालचा भाग आहे तिथे आपण फॅब्रिक ग्लू लावून घेणार नाही, थोड्या थोड्या पोर्शनमध्ये लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला रांगोळी स्प्रेड करायला सोपं जाईल. नाहीतर मग काय होईल, रांगोळी आपण जो फॅब्रिक ग्लू लावला आहे तो सुकून जाईल किंवा खूप जास्त ओला होईल आणि त्याच्यानंतर आपण रांगोळी त्याच्यावरती स्प्रेड केल्यानंतर किंवा टाकल्यानंतर ती रांगोळी जास्त प्रमाणात चिटकून बसेल आणि सगळीकडे आपली रांगोळी इव्हन दिसणार नाही. तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका, कारण तिथे मी आपल्या स्टोरीवरती नेक्स्ट व्हिडिओ कोणता येणार आहे याच्या सगळ्या अपडेट देत असते. आणि तुम्हाला जर माझ्याकडून रेडी रांगोळी ऑर्डर करायची असतील तर तुम्ही इथे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सॲपला मेसेज नक्कीच करू शकता. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे दोन मी समईच्या रेडी रांगोळी बनवलेल्या आहेत. त्याच्यानंतर हा लेअर अर्धा तास सुकल्यानंतर रेड, ऑरेंज आणि येलो कलरने मी ज्योतीला ॲक्रेलिक कलर देऊन घेत आहे. पूर्ण रांगोळीला ॲक्रेलिक कलरचा लेअर द्यायची काहीच गरज नाही. आणि त्याच्यानंतर कात्रीने व्यवस्थित हे कट करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपली सुंदर ही समईची रेडी रांगोळी तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक बरोबरच हाईप सुद्धा करायला विसरू नका, कारण अशाच आपल्या नवीन मैत्रिणींपर्यंत व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना सुद्धा रेडी रांगोळी बनवायला मदत होईल. सोबतच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींसोबत सुद्धा व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मैत्रिणींनो, प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.